नमस्कार सगळ्यांना. तर मी तुमच्यासाठी रोज रोज छान छान रेसिपी घेऊन येत असते आणि अगदी साध्या सोप्या, अगदी झटपट तयार होणाऱ्या. तर मी आज तुमच्यासाठी अगदी पौष्टिक अशी पराठ्यांची रेसिपी घेऊन आलेली आहे. हे पराठे आपण जे अख्खे मूग असतात ना त्यापासून बनवलेले आहे. तुम्हाला विश्वास बसत नसेल पण हे त्यापासूनच बनलेले आहे आणि अगदी सॉफ्ट आहेत. तर तुम्हीसुद्धा हे पराठे एकदा नक्कीच ट्राय करून बघा. त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईबसुद्धा करा. आणि जर नाही आवडला तर तुमचे सजेशनसुद्धा माझ्याबरोबर नक्कीच शेअर करा. तर मी हे मूग रात्रभर भिजत घातले होते. त्यानंतर आपण हे एका मिक्सरच्या भांड्यात काढून घेऊया. त्यानंतर मी इथे टाकले आहे चार लसणाच्या पाकळ्या, एक मिरची, कढीपत्त्याची पाने आणि इथे स्वच्छ धुवून घेतलेला पालक टाकलेला आहे. त्याचबरोबर एक चम्मच जिरे टाकायचं आहे आणि हे आपण मिक्सरमध्ये अर्धा वाटी पाणी टाकून छान स्मूथ असं आपण असं बॅटर तयार करून घ्यायचं आहे. आणि त्यानंतर आपण एका बाउलमध्ये काढून घेऊया. त्यानंतर इथे धनिया पावडर, त्याचबरोबर मी इथे एक चमच जिरा पावडर टाकलेली आहे. थोडंसं लाल तिखट टाकूयात. त्यानंतर चवीपुरता मीठ टाकायचं आहे आणि पांढरे तीळ टाकूया. तीळ तुम्ही थोडे जास्त जरी टाकले तरी खूप छान लागतात. त्यानंतर टाकले मी एक वाटी गव्हाचं पीठ. पीठ खूप जास्त टाकू नका, अंदाजाने व्यवस्थित जसं तुम्हाला हवं आहे, जेवढं बनवायचं आहे तेवढं टाका, नाहीतर पीठ जास्त झालं तर हे पीठ पीठच लागतं आणि पराठे एवढे छान लागत नाही. तर त्यामुळे जेवढं आपलं जे आपण बॅटर बनवून घेतलं होतं मुगाचं त्या अंदाजाने थोडं जास्त असं आपण गव्हाचं पीठ टाकूया. आणि त्यानंतर हे आपल्याला पाणी न टाकताच व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आणि त्यानंतर थोडं थोडं पाणी टाकायचं आणि व्यवस्थित मिक्स करत जायचं. एकदम जर आपण पाणी टाकलं ना तर गुठळ्या होऊ शकतात पिठाच्या, त्यामुळे थोडं पाणी टाकायचं आणि मिक्स करायचं. तसं स्मूथ असं आपलं एकदम परफेक्ट असं बॅटर तयार करून घ्यायचं. आणि आता आपण हे बॅटर एक पाच मिनटं साईडला ठेवूयात. जर तुम्हाला बनवायचे असेल तर तुम्ही लगेच बनवले तरीही काही हरकत नाही. तर मी इथे आता याबरोबर खाण्यासाठी एक स्पेशल अशी भाजी बनवूया, अगदी पाच मिनटात तयार होते. तर कढईत तेल टाकायचं, त्यानंतर जिरे टाकूया, मोहरी टाकायची आहे. त्यानंतर मी इथे कांदा टाकते. तर कांदा मी उभा लांब कापून घेतलेला आहे. तुम्ही बारीक क काप करून घेतलेला कांदासुद्धा टाकू शकता. आणि हा कांदा आपल्याला दोन तीन मिनटं अगदी कमी गॅसवर छान लालसर रंग येईपर्यंत परतून घ्यायचा आहे. आणि कांदा छान परतून झाला की आपण यात टाकूया एक बारीक चिरलेला टोमॅटो. टोमॅटोसुद्धा छान बारीक चिरून घ्यायचा आहे. आणि एक एक ते दोन मिनटं टोमॅटो छान तेलात फ्राय करून घेऊ. त्यानंतर इथे टाकूया आपण सुके मसाले. तर इथे मी अर्धा चमच लाल तिखट टाकलेला आहे. तिखट तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. त्यानंतर धने पावडर, हळद, गरम मसाला आणि त्याचबरोबर कांदा लसूण मसाला टाकायचा आहे आणि व्यवस्थित एकदा मिक्स करून घेऊयात. आणि आता आपल्याला हे सगळं एक दोन तीन मिनटं छान शिजवून घ्यायचे आहे, म्हणजे टोमॅटो आपले सॉफ्ट होईपर्यंत आपल्याला हे होऊ द्यायचं आहे. आणि बघू शकता टोमॅटो सॉफ्ट झाले आहे. आता एका स्पूनच्या मदतीने आपण हे टोमॅटो स्मॅश करून घेऊया. त्यानंतर मी इथे टाकलेलं आहे दोन चम्मच शेंगदाण्याचा कूट आणि बारीक चिरलेली कोथिंबीर टाकूया. त्याचबरोबर चवीपुरता मीठ टाकायचं आहे. पहिले हे सगळं असंच आपल्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे आणि त्यानंतर टाकूया आपण इथे पाणी. तर मी इथे एक वाटी पाणी टाकलेलं आहे, एक छोटी वाटी भरून पाणी टाकायचं. तुम्हाला पातळ हवी असेल तर तुम्ही पाणी थोडं जास्त जरी टाकलं तरीही काही हरकत नाही. व्यवस्थित मिक्स करून एक चार ते पाच मिनटं आपल्याला छान शिजवून घ्यायचं आहे. आणि शिजवल्यानंतर आता बघू शकता ही थोडीशी घट्टसुद्धा झालेली आहे. तर मस्त अशी आपली पराठ्यांबरोबर खाण्यासाठी भाजी तयार झालेली आहे. तुम्ही ही चपातीबरोबर, भाकरीबरोबर किंवा भाताबरोबरसुद्धा बनवून खाऊ शकता. भाजीला काही नसेल ना तर एकदा नक्की बनवून बघा. त्यानंतर आपलं बॅटर बघू शकता छान मुरलं आहे. तर तवासुद्धा गरम करून घ्यायचा आणि त्यानंतर आपण यावर बॅटर टाकूया. तर जेवढा मोठा तुम्हाला पराठा बनवायचा आहे त्या अंदाजाने तुम्ही इथे बॅटर टाकून घ्या. आणि हे बॅटर आता आपण व्यवस्थित स्प्रेड करून घ्यायचं आहे आणि एक दोन तीन मिनटं एका साईडनी होऊ देऊ. आणि वरून हा पराठा ड्राय झाला की आपण याला पलटून घ्यायचा आहे आणि दुसऱ्या साईडनीसुद्धा एक दोन तीन मिनटं छान हा पराठा होऊ देऊया. तर दोन्ही साईडने आपला पराठा छान शेकून झाला आहे. आता यावर आपण तूप टाकूया. तर तुम्ही यावर तेल किंवा बटर तुमच्या आवडीनुसार तुम्ही काहीही वापरू शकता. तर मी इथे तूप वापरलेलं आहे. तुपाने ना या पराठ्यांची चव खूप छान लागते. तर तूप टाकून छान पराठ्याला लावून घ्यायचं आणि त्याचबरोबर दुसऱ्या साईडने सुद्धा मी यावर तूप लावून घेते. आणि बघू शकता अगदी सॉफ्ट आणि पौष्टिक असा आपला पराठा तयार झालेला आहे. अशाच पद्धतीने आपण बाकीचे पराठेसुद्धा बनवून घेऊयात. तर आपले सगळे पराठे बनवून झाले आहेत, त्याचबरोबर त्यासोबत खाण्यासाठी ही भाजीसुद्धा. तर हे कॉम्बिनेशन एकदम बेस्ट आहे. तुम्ही एकदा नक्कीच ट्राय करून बघा. अगदी पौष्टिक आहे आणि झटपट तयार होतात. आता नाही आपल्याला इथे पराठे पीठ मळून घेण्याची गरज आहे किंवा पराठे लाटून घेण्याची. तर बघू शकता अगदी सॉफ्ट आणि मस्त असे आपले पराठे तयार झालेले आहेत. तर तुम्हीसुद्धा हे पराठ्यांची रेसिपी नक्कीच ट्राय करा. जर आवडली असेल ना तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला बिलकुल विसरू नका.